नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय शेअर बाजाराचे निर्देशांक. शेअर बाजाराचे निर्देशांक असं विषय बाजार गप्पांसाठी घेण्याचं कारण म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना NSEचा निफ्टी हा सार्वकालिक उच्चांक, आपल्या नेहमीच्या परिभाषेत बोलायचं तर ऑल टाइम हायच्या जवळपास आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा चर्चांना आपल्या देशामध्ये उधाण आहे. BSEचा सेन्सेक्स त्या पातळीवरती नसला तरी सुद्धा BSEच्या सेन्सेक्स मधली उलाढालही ही जरूर लक्षात घेण्याजोगी आहे. आणि त्यामुळे एकंदरीतच शेअर बाजाराचा निर्देशांक हा घटक किंवा त्या निर्देशांकाची पातळी हा घटक खरोखरच आपल्या वैयक्तिक गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातनं कितपत महत्वाचा असतो हा विषय अधोरेखित करायचा म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय शेअर बाजाराचे निर्देशांक किंवा त्या निर्देशांकाची पातळी. मुळातच एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की शेअर बाजाराचा निर्देशांक ऑल टाइम हाय वरती आहे किंवा ऑल टाइम लो वरती आहे याचा विचार जरूर करावा लागतो. याचं कारण असं आहे, त्या पातळीपेक्षा सुद्धा त्या पातळीवर आत्ता निर्देशांक असण्याची कारणं काय आहेत याचा विचार करावा लागतो. ती कारणं जर तात्कालिक असतील तर त्यांनी फार मोठा परिणाम होतो अशातला भाग नाही. आता उदाहरणार्थ अचानक एखादं युद्ध आलं, पूर आला, एखादी विपरीत घटना आली तर अचानक हा शब्द प्रयोग महत्वाचा. ज्याची चाहूल आधीपासून आहे, ज्याची चर्चा आधीपासून आहे, अशा प्रत्यक्ष घटनेचा बाजारावरती किंवा निर्देशांकावरती विशेष परिणाम होत नसतो. आणि बाजाराचे दोन अंगभूत गुणवैशिष्ट्य आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालता येत नाही. सगळ्यात पहिलं गुणवैशिष्ट्य म्हणजे बाजारामध्ये घोषणेवरती बाजारात बदल होतो, प्रत्यक्ष घटनेवर त्या प्रमाणात होत नाही. आणि दुसरा भाग म्हणजे शेअर बाजाराची एक अंगभूत सवय पद्धत अशी आहे की कोणत्याही गोष्टीवर ताबडतोब आणि तीही टोकाची प्रतिक्रिया द्यायची. म्हणजे एकंदरीतच एखाद्या राजकीय पक्षाचा प्रवक्ता जसं साच्याचं बोलतो तशा पद्धतीनं, किंवा हल्लीकडच्या काळामध्ये आपण सभागृहांमध्ये जे पाहतो की सभापतीच्या कुठच्या बाजूला तुम्ही बसलाय याच्यावरती तुमची भूमिका ठरते, तुम्हाला त्या धोरणाशी काय देणघेणच नसतं. आणि त्यामुळेच एकंदरीतच या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं या पक्षात येण्यालाही त्यांना वेळ लागत नाही. अगदी शेअर बाजार असा असतो. म्हणजे आता भारतीय राजकारण शेअर बाजारासारखं झालंय की शेअर बाजार भारतीय राजकारणासारखं झालंय, ही चर्चा कदाचित एका स्वतंत्र व्हिडिओचा विषय होईल. आणि त्यामुळे तात्कालिक काय आहे, घोषणा काय आहे आणि घटना काय आहे याचा विचार शेअर बाजाराच्या निर्देशांक आणि त्याच्या पातळीचा आपल्या स्वतःच्या गुंतवणुकीच्या संदर्भात विचार करताना विचार करावा लागतो. आज मितीला लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की एकीकडे विदेशी वित्त संस्थांची विक्री वाढली आहे असा आपण विचार करतो, दुसरीकडे अगदी आत्ता दोन बाजारगप्पा, आधीच्या दोन बाजूच्या बाजारगप्पांमध्ये आपण एकंदरीतच भारतीय मूल्याचं, रुपयाचं अमेरिकी डॉलरच्या तुलनेतलं मूल्यांकन या विषयाचा विचार केला आणि मग अशा घटकांचा या विषयावरती होणारा परिणाम, मग लक्षात असं येतं की एकीकडे भारतीय रुपयाचं अमेरिकी डॉलरच्या तुलनेमधलं मूल्य घसरतंय, पण त्याच वेळेला शेअर बाजाराच्या निर्देशांकावरतीही तेवढा परिणाम होत नाही. याचा अर्थ एकंदरीतच घटनेमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये, अर्थकारणामध्ये, अर्थप्रणालीमध्ये स्थानिक असेल, राष्ट्रीय असेल, जागतिक असेल, याचे संबंध एक सुरी एक साची, एका दिशेचे, एका मार्गाचे नसतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर मुळातच असे वेगवेगळ्या दिशेने, वेगवेगळ्या प्रभावाचे, वेगवेगळ्या प्रमाणात जाणारे घटक एकाच वेळेला बाजारात कार्यरत असतील, तर त्यातल्या नेमक्या कुठच्या कार्यामुळं बाजाराचा निर्देशांक वरती आहे किंवा खूप खालती आहे याचा विचार करावा लागतो. कारण निर्देशांक हा अनेक उद्योगांचा, अनेक क्षेत्रातल्या कंपन्यांचा विचार करून केलेली गोष्ट असते. BSE Sensex मध्ये 30 कंपन्यांचा समावेश आहे, NSE निफ्टीमध्ये 50 कंपन्यांचा समावेश आहे आणि यातल्या प्रत्येक सेन्सेक्स असू दे किंवा निफ्टी असू दे, त्यातल्या 30च्या 30 किंवा 50च्या 50 कंपन्या एकाच क्षेत्रातल्या नाही आहेत. 10-15 वेगवेगळ्या क्षेत्रातल्या 2-2, 3-3, 4-4 अशा कंपन्या, त्याही वेगवेगळ्या वेटेजेसनुसार या दृष्टिकोनातनं शेअर बाजाराच्या बाजारभावांमध्ये होणारा परिणाम याचं एकत्रीकरण म्हणजे तो निर्देशांक असतो. म्हणजे एका अर्थानं म्हणायचं झालं तर it is an averaging of a weighted average differences of a share prices अशा पद्धतीचं गणित आहे. मग वेट बदललं का, वेटेज बदललं का, कंपोजिशन बदललं का, अशा अनेक तात्कालिक घटनांचाही विचार करावा लागतो. मग असा जर विचार करायचा झाला तर असं लक्षात येईल की निदान गेल्या 20-25 दिवसामध्ये अशा पद्धतीची कुठचीही घटना घडलेली नाही. म्हणजे एकंदरीतच विचार करायचा झाला तर गेल्या कित्येक महिन्यांमध्ये म्युच्युअल फंडातनं ज्या पद्धतीनं NFO ची रक्कम जमा झाली त्याचा विचार करावा लागेल. दुसरी गोष्ट असं लक्षात येतं की ऑल टाइम हाय झाला तर काही प्रमाणामध्ये गुंतवणूकदार हा आपला प्रॉफिट बुकिंग करू शकतो. मग ते इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर बद्दलही खरं असतं आणि ते इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर बद्दलही खरं असतं. इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा विचार करत असताना ते लोकल इन्स्टिट्यूशन्स बद्दलही खरं असतं आणि ते फॉरेन इन्स्टिट्यूशन्स बद्दलही खरं असतं. वैयक्तिक गुंतवणूकदारांचा विचार करत असताना तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य छोट्या लहान गुंतवणूकदारांबद्दलही ते खरं असतं आणि हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स बद्दलही ते खरं असतं.
काही वेळेला त्याला इयर एंड नावाची गोष्ट असते, काही वेळेला इथला प्रॉफिट बुक करून दुसऱ्याकडच्या चांगल्या कंपन्या घेण्याकडे कल असतो. कारण एकंदरीतच त्या क्षेत्रामध्ये मंदी असली तरी सुद्धा ते क्षेत्रामधली ती कंपनी चालते म्हटल्यानंतर इतर अनेक घटकांमुळे त्याचे बाजारभाव खालच्या पातळीवरती असतात. अगदी साधं उदाहरण घ्या की आत्ता आपल्या देशामध्ये एकाच वेळेला दोन प्रकारची चर्चा सुरू आहे की शेअर बाजाराचे निर्देशांक हे वरच्या पातळीवरती आहेत, पण ज्या कंपन्या अत्यंत चांगल्या कामगिरीच्या कंपन्या आहेत त्यांचे बाजारभाव मात्र त्या प्रमाणात वाढलेले नाहीत. याचा अर्थ बाजाराच्या पुढच्या टप्प्यांमध्ये या कंपन्यांचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. मग असा जर असेल तर आत्ता जर शेअर बाजार वरच्या पातळीवरती आहे असं मानायचं असेल तर मग ज्या कंपन्या आपण पडत्या भावाने घेतली आहेत आणि आता या पातळीवरती पुन्हा आपल्याला ते शेअर्स मिळणार नाहीत असं वाटत असेल तर त्यातलं प्रॉफिट बुकिंग करून तो संपूर्ण पैसा ज्या कंपन्या कामगिरी चांगली असून सुद्धा ज्या प्रमाणामध्ये निर्देशांक वरच्या पातळीवरती आहेत त्या प्रमाणामध्ये यांचे बाजारभाव नाहीत असं ज्यांच्याविषयी आपल्याला वाटतंय त्या कंपन्यांच्या शेअर्सची खरेदी करता येईल का याचा विचार करता येईल. आणि असा विचार करायचा किंवा निदान केला पाहिजे असं एक म्हणलात तर पुडी सोडायची, म्हणलं तर विचाराला प्रवृत्त करायचं. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय एकंदरीतच शेअर बाजाराचे निर्देशांक किंवा निर्देशांकांची पातळी. मनपूर्वक धन्यवाद.